पारदर्शक, गतिमान, लोकाभिमुख करण्यासाठी बदल केले जाणार आहेत. भारतीय जनता पक्षाच्या संघटन पर्वाचा दुसरा टप्पा घर चलो अभियान येत्या दहा तारखेला राबवण्यात येणार असल्याचं प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंबईत आयोजित पत्रकार परिषदेत सांगितलं. या टप्प्यात भाजपाच्या पंचायत ते संसदेपर्यंतचे लोकप्रतिनिधी, नेते आणि कार्यकर्ते नागरिकांच्या घरी जाऊन नोंदणी करून घेतील. राज्यात भाजपाची दीड कोटी प्राथमिकता सदस्यता नोंदणी करून राज्यातला सर्वात मोठा पक्ष तयार करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं बावनकुळे म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि देवेंद्र फडणवीस यांनी विकसित भारताचा संकल्प केला आहे. या संकल्पाच्या पूर्ततेसाठी सर्वांनी पुढे येऊन नोंदणी करण्याचं आवाहन बावनकुळे यांनी केलं आहे. नुकतंच पाच तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत राज्यात भाजपाच्या प्राथमिक सदस्यता अभियानाचा प्रारंभ झाला.
अभियान घर चलो अभियानाच्या माध्यमातून प्रत्येक घरी जाऊन सदस्यता, प्राथमिक सदस्यता नोंदणी करणे, प्राथमिक सदस्यता जनतेला देणे, ज्यांना ज्यांना भारतीय जनता पक्षाच्या संघटनेशी जुळायचं आहे त्यांनी प्राथमिक सदस्यता स्वीकारणे, याकरता आमचा हा ड्राईव्ह आहे. महाराष्ट्रातले आमचे सर्व आमदार, खासदार, मंत्री, आमचा संपूर्ण लोकप्रतिनिधी, पंचायत ते पार्लमेंटपर्यंतचे लोकप्रतिनिधी आणि बूथ अध्यक्षापासून तर प्रदेश अध्यक्षापर्यंत सर्व संघटना ही दहा तारखेला प्रत्येक बूथवर आम्ही पन्नास चाळीस पन्नास घरी जाऊ आणि त्या दिवशी घर चलो अभियान करू.
मस्साजोगचे दिवंगत सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी सुरेश धस यांच्याकडे काही माहिती असेल तर ती मुख्यमंत्र्यांकडे सुपूर्द करावी आणि त्या संदर्भात काही अडचणी असतील तर कळवाव्यात असं बावनकुळे म्हणाले. तसंच राज्यात राबवण्यात येणाऱ्या योजनांचा निधी हा निश्चित असतो, कोणत्याही दुसऱ्या योजनेमुळे एका योजनेत बदल केला जात नाही असं मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केल्याचं त्यांनी सांगितलं.